मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. सो आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणायला गेलं तर आपण लास्टच्या ह्याच्यामध्ये पण पाहिलं होतं की निर्वीचा ओपन हाऊसच्या दिवशीच मी सॅटर्डेला गेले होते आपल्या आधार कार्ड, सॉरी चुकी झाली, ration कार्डमधून माझं नाव मला कमी करायचं आहे माझ्या आईबाबांच्या ह्याच्यातून आणि मला नवीन असं ration card बनवायचं आहे. ठीक आहे, सो त्यासाठी गेलो होतो. तर ते काम त्या दिवशी झालं नाही because Saturday Sunday off असतं आणि मला माहीत नव्हतं. पण मी एकदा चौकशी करण्यासाठी गेले होते, जेणेकरून मला जे लागणारे डॉक्युमेंट्स असणार आहेत किंवा काही गोष्टी लागणार आहेत तर त्या मला प्रॉपर वेने मला घेऊन जायच्या आहेत, बरोबर बरोबर. तर त्याच्यामुळे मला तिथे जाऊन काही अडचण येवा येता कामा नये किंवा झेरॉक्स घ्यायचे आहेत किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट्स काही लागणार आहेत, तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण गेलो होतो. तर त्या दिवशी तर काम झालं नाही आहे. काल देखील मी गेले होते, बट काल पण झालं नाही आहे. टायमिंग खूप कमी आहे, लेस आहे, दहा ते दोन. या दहा ते दोनच्या टायमिंगमध्येच आपल्याला जायचं आहे आणि ती कामं करून घ्यायची. ठीक आहे, आणि काल होणार होतं काम, बट असं झालं की दोन नंबर पाठी असताना माझा नंबर होता आणि दोन वाजले बरोबर प्रॉपर आणि त्यांनी खिडकी बंद केली. सो आज पुन्हा बोलवलं आहे आणि मी माझ्या आईला घेऊन जाणार आहे, बरोबर. सो आम्ही दोघी जाणार आहोत. तो ती गेली कामाला, ती येईलच आता आणि तिला घेऊनच आम्ही आता निघू, म्हणजे मी आणि ती आम्ही दोघी जाणार आहोत, कारण की तिचं पण काम असणार आहे. बाबा आत्ता तर नाही आहेत आपले, बरोबर हयातीत नाही आहेत, त्यांच्यामुळे त्यांच्या नावावरती ration card आहे आणि त्यानंतर परस्पर जे आहे तर मम्मीच्या नावाने होणार आहे. पण तिथे ती व्यक्ती असणं खूप गरजेचं असतं आणि दोन फॉर्म आपण फिलअप केलेले आहेत. एक बाबांच्या मृत्यू दाखला देखील आपण सबमिट करणार आहोत, जेणेकरून त्यांचं नाव कमी होऊन मम्मी आता मम्मीच्या नावावरती ration card होणार आहे, त्यासाठी आपण घेऊन चाललेलो आहोत. ठीक आहे, सो चला मग आपल्याला ठाण्याला जायचं आहे, तर आपण जाऊया. बाय. ब्रिज आपला आणि हा ब्रिज क्रॉस करून यावं लागतं. ब्रिज हा पहिला ह्याचा वापर आपण कमी करत होतो, कारण की रेल्वे फाटकामधून जाताना ना एक ना स्ट्रेट असा हे होता, रस्ता होता, जेणेकरून आपण ना येणं जाणं खूप सोपं होतं, सोयीस्कर होतं आणि शॉर्टकट होता. पण त्यात असं झालं होतं की तो रस्ता कायमचा बंद करावा लागला सरकारला, कारण की तिथून येता जाताना ना लोकांना खूप म्हणजे ट्रेनच्या अपघातामध्ये खूप लोकं गेलेली आहेत. त्याच्यामुळे मग तो शॉर्टकट बंद केला, तिथे मोठी भिंत टाकली आणि ते पूर्णच बंद केल्यानंतर मग रहदारीसाठी हा आपला ब्रिज झालेला आहे. त्यानंतर आपण फायनली आपल्याला बस मिळालेली आहे, बसमध्ये भेट बसलो आहे आपण.
आणि आता आपण चाललो आहे. आणि बस होती आठ नंबरची. कोर्ट नाक्याला तिथं उतरणार होतो आपण आणि तिकीट घेण्यासाठी आपण सज्ज झालो होतो. तिकीट काढलं मास्टरने आणि हा आता आपण चाललो आहे. सो तिकीट फक्त बघा सहा रुपये होतं. महिलांसाठी अर्ध तिकीट म्हणजे बारा रुपये ते सहा रुपये, म्हणजे बारा रुपयामध्ये आम्ही दोघी देखील बसने प्रवास करून कोर्ट नाक्याला उतरणार होतो. तर इथे आम्ही आता उतरलो.
चला आता कोर्ट नाक्याला उतरलोय आपण. इकडून सरळच जायचं आहे. कोर्ट नाक्याला उतरलं स्टॉपला, तिकीट काढलं होतं पण टी सी होते खाली. बाई तिकीट त्यांनी घेतलं ते आणि मी आपली वेट करते देतील म्हणून, कारण की रिसेंटली कसं असतात ट्रेनचं तिकीट ज्यावेळेस आपण काढत असतो त्यावेळेस टी सीने जर पकडलं आपल्याला तर ते आपल्याला चेक करून रिटर्न देतात आपलं तिकीट. तर मी आपली वाट बघते की मला रिटर्न म्हणून देतील. तर मी म्हणते तुम्ही तुमचं हे तिकीट तुम्हीच घेणार आहात का की मला रिटर्न देणार आहात? तर म्हणतात नाही, मी याच्यात जमा करतो. आणि सीन असं झाला, नाही मला वाटलं की तुम्ही रिटर्न द्याल ना म्हणून म्हटलं मी विचारत होते. तर म्हणजे तुम्हाला हवं आहे का? म्हटलं नको आहे मला, घ्या तुम्ही, पण मला माहीत नव्हतं रिसेंटली. तर माझी आई हसत होती.
पोलीस चौकी देखील आहे, इथे मोठा ग्राउंड देखील आहे पोलिसांना हे करण्यासाठी, ठीक आहे. आणि दोन्ही बाजूला इकडे रुग्णालयासाठी आहे उजव्या हाताला, जे ठिकाणी मी चालत येते इथे बाजूला व्हॅन देखील आहेत. आणि म्हणजे स्त्रियांना विश्राम घेण्यासाठी विश्राम बस देखील होती तिथे. आणि इथून पुढे सरळ चालत यायचं आहे. सहा रुपये तिकिटामध्ये आपण सिडकोला पण उतरणार होतो, पण म्हटलं कोर्ट नाक्याला उतरून फक्त थोडंसं चालावं लागेल. मम्मीची खूप फेरफाट होते कारण की
court naka आपण इकडे आलो, इथून चालत यायचं आहे आणि तिकडून सिडकोला गेलो असतो तर भरपूर मग काल तर मला अर्धा पाऊण तास लागला. निर्वी पण होती बरोबर माझ्या पाऊण तासामध्ये नुसतं चालणंच होत होतं. आणि आता आपण निघालोय.
court naka, court नाक्याला इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोठा असा पुतळा इथे उभा आहे, स्टॅच्यू इथे उभा आहे. फायनली आपण आतमध्ये शिरतोय आणि एंट्री केलेली आहे. इथेच आपल्या ration card चं काम होणार आहे आणि तुम्ही बघू शकता इथे गर्दी किती असते बाई. आणि जी मेन लाईन आहे साईन घेण्यासाठी ज्या सरांसाठी बाई त्यांचं हे किती आहे, एवढी लाईनीमध्ये प्रत्येक गोष्ट. हे बघा, ही जी लाईन दिसते तर ह्या लाईनीमध्ये ह्या सरांच्या पाठीमागे आपला नंबर असणार आहे. आणि जी मंडेला आम्ही आलो होतो तेव्हाची पण दोघ्या तिघे आम्हाला भेटलेले आहेत. आणि ह्या मेन लाईनीमध्ये उभं राहावं लागतं, इथे साईन घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर आपलं हे काम झाल्यानंतर तीन नंबरच्या खिडकीजवळ जायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इतक्या लाईनीमध्ये आहे तर दिसते दहा बारा लोकांचीच, बरं काम होता होता दोन तीन तास लागणार आहे त्याच्यामध्ये. तर हे शिधापत्रिका काय काय घ्यायचे नमुने ते सगळं इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर आम्हाला तहान लागले म्हणून आम्ही प्यायला आलो होतो उसाचा ज्यूस. आम्ही घेणार होतो लिंबू पाणी, पण लिंबू पाणी प्यायलं असेल तर मग तहान गेली नसते, सोक पडला असता पाण्याचा, म्हणून मग आम्ही लिंबू पाणी न घेता उसाचा रस घेतलेला आहे. तो ह्या ह्याच्यामध्ये खूप चांगला असतो शरीरासाठी. सो म्हटलं पहिला पाणी पिऊन घेऊया आणि मग ज्यूस पिऊया. तेवढ्यात आला यांचा फोन, यांचा फोन नाही होत आहे तर म्हटलं आता पिऊनच घेऊया मग बाकीचं करूया. तर ज्यूस वगैरे घेतला आणि फायनली आपण रिक्षासाठी गेलेलो, कारण की मम्मीला पुन्हा कामाला हजेरी लावायला जायची होती. माझ्यासाठी ती आली होती आणि शेवटी तिचं पण काम होतं, दोघींची पण कामं आमची आटपून आम्ही आता निघालो घरी जायला रिक्षामधून. ठीक आहे, आणि रिक्षामधून निघत असताना आम्ही इथे पटणीच्या जवळच तिथे थांबलो. इथे बघू शकता इथे ग्राउंड मोठा जे मगाशी बघितलं होतं ना, तर इथे मॅचेस चालू आहेत लेडीजच्या, महिलांची मॅच चालू आहे. इथे साईडला पोलीस चौकी आहे मोठं असं, बघू शकता. आणि इथून आपण चाललो आणि हा मेन ब्रिज ब्रिज जो आहे तो हा ब्रिज आहे, ह्याच्यावरतून सर्कल मारून डायरेक्ट आपण ना इथे छत्रपती शिवाजी आहे ना हॉस्पिटल कळव्याचं, तर तिकडे जाणार आहोत. शिवाजी हॉस्पिटलच्या इथे डायरेक्टली ते पोचणार आहे. हा ब्रिजचा फायदा तोच होतोय की जास्त इथे ट्रॅफिक लागत नाही आणि काहीच लागत नाही. आणि ह्या सरांनी रिक्षा पण इतक्या फास्ट आणि पटकन नेली होती ना, टाईम कमी आणि पैसेसुद्धा आपले वाचलेले आहे. त्यानंतर आम्हाला पिकअप करण्यासाठी माझे माझे हजबंड आले होते आणि तिकडे पोचल्यानंतर आम्ही त्यांच्या गाडीवरनं आम्ही घरी गेलो. आणि ठीक आहे, सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.